Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
जिल्हा परिषदचे शिक्षक सुफियान यांचा मक्का येथे मृत्यू. हज यात्रेसाठी गेले असताना मक्का शहरात आला हृदयविकाराचा झटका. बुलढाणा जिल्हा परिषदेत शिक्षक पदावर कार्यरत असलेले मो सोफियान मो उस्मान यांचा सौदी अरेबियातील मक्का येथे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. हज यात्रेला गेले असता नऊ जून रोजी सकाळी दहा वाजता ही घटना घडली आहे. अठ्ठेचाळीस वर्षीय मो सुफियान हे मोताळा तालुक्यातील जयपूर येथील जिल्हा परिषद उर्दू शाळेवर शिक्षक म्हणून कार्यरत होते. ते मूळचे रोहिणखेड येथील रहिवासी असून सद्यस्थितीत बुलढाणा शहरात राहत होते. रविवारी सकाळी दहा वाजण्याच्या दरम्यान त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यावर सहकाऱ्यांनी तात्काळ त्यांना जवळच्या रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यानंतर मक्का येथील कब्रस्तानातच त्यांचा दफनविधी करण्यात आला. मो सुफियान यांच्या आकस्मिक मृत्यूनंतर नातेवाईक व मित्रपरिवारात शोककळा पसरली आहे.